नमस्कार मनसैनिकांनो, नमस्कार. म्हणजे आजचा व्हिडिओ हा सामान्य लोकांच्यासाठी नाहीये, स्वतंत्ररित्या मनसैनिकांच्यासाठी मी करतोय. अर्थात हा व्हिडिओ आम्हा युट्यूबर्सच्याकडून प्रातिनिधिक स्वरूपात केलाय असं पण गृहीत धरा. काय आहे, मागच्या बदलत्या परिस्थितीमध्ये राज ठाकरेंच्या वर आमच्या भूमिका बघून मनसैनिकांच्या मध्ये एक अस्वस्थता आहे, राग आहे, तो आमच्यावरचा राग आहे. आणि आमच्यावरचा राग हा सोशल मीडियाच्या माध्यमातून मनसैनिक वेगवेगळ्या पोस्ट टाकून काढतायत. आमच्यावरचा म्हणजे मी आहे, भाऊंचं प्रेम राज ठाकरेंच्या वरती असल्यामुळे ते भाऊंना घेत नाहीत, कारण भाऊंना बोललेलं राज ठाकरेंना पण आवडणार नाही, त्यामुळे भाऊ तोरसेकरांना सोडून देऊन मी, प्रभाकर अथवा अन्य युट्यूबर्स यांच्यावरती तोंडसुख घेण्याचं काम चाललेलं आहे. माणसं चुकीची पुतळे असतात, त्यामुळं आम्ही असंख्य चुका केलेल्या असतील, नाही असं नाही, माणसं आहोत आणि अशी माणसं आहोत की ज्यांच्या जगण्याच्या कल्पना आदर्शाच्या स्वरूपातल्या नाही आहेत. आयुष्य आहे जगावं या स्वरूपातले आम्ही आहोत, त्यामुळं त्या कुठल्या किरकोळ किरकोळ गोष्टींचा बाजार मांडल्या जाईल हरकत नाही. मला मनसैनिकांचा अजिबात राग येत नाही, त्याचं कारण आहे मनसैनिकांच्या मधले असंख्य नेते कार्यकर्ते माझे घनिष्ठ मित्र आहेत. आयुष्याचा बरा वाईट काळ, मौजमजेचा काळ अनेक मनसैनिकांच्या सोबत मी घातलेला आहे, त्यामुळं त्यांच्या आनंद, त्यांचे दुःख, त्यांच्या वेदना या सगळ्या गोष्टींची मला पूर्ण कल्पना आहे. म्हणजे अगदी यादी वाचून दाखवू शकतो मी, इतके माझे मनसैनिक माझे घनिष्ठ जवळचे जीवाभावाचे मित्र आहेत. मला त्यांचा राग न येण्याचं हे एक कारण आहे, आणि दुसरं एक कारण आहे की ते व्यक्त कुठे होणार ना, व्यक्त कुठे होणार. हा एक आक्षेप मात्र मनसैनिकांच्या वरती माझा नक्की आहे. मित्र हो, कृपया मला पत्रकार म्हणून घाणेरडी शिवी देऊ नका. मी पत्रकार नाही. मी प्रभाकर किंवा अन्य आमचे आबा प्रभाकर, मी, सचिन पाटील, अनय जोगळेकर हे सगळे युट्यूबर आहोत.
यूट्यूबर आहोत, आम्ही पत्रकार नाही आहोत. आमच्या मनात आलेल्या भावना यूट्यूबवर व्यक्त करतो इतकंच. त्यामुळं आम्ही कुठली पत्रकारितेचं ओळखपत्र घेतलंय, प्रेस लावून फिरतोय, गाडीवर प्रेस लावून फिरतोय, आम्ही पत्रकार आहोत म्हणून मंत्रालयात प्रवेश मागतोय, पत्रकार आहोत म्हणून अधिकाऱ्यांच्या दालनात जाऊन कंत्राट मागतोय, मध्यस्थी करतोय, बदल्या करतोय, असलं काही करत नाही आम्ही. लोक जे देतील ते घेतोय, बघून पैसे मिळतात ते मिळवतोय, बघितल्यावर लोकांना आवडतं आणि लोक पैसे देतात ते मिळवतोय. प्रेमाने पाकिटात शंभरची, पाचशेची, पाचशे पाचशेच्या दोन अशा नोटा घालून लोक देतात ते स्वीकारतोय आणि ते स्वीकारल्यामुळं पाकिट पत्रकार झाल्याचं मान्य करतोय. त्यामुळं एवढा एक आक्षेप आहे. काय शिव्या द्यायच्या त्या द्या, पत्रकार म्हणून घाणेरडी शिवी देऊ नका, एवढीच एक विनंती आहे. आता पुढे, मला राग का येत नाही? काय आहे, मनसैनिकांची अवस्था मोठी बिकट आहे. त्यांच्या नेत्याला सन्मान मिळाला तर तो आपल्यालाही मिळेल अशी त्यांची अपेक्षा आहे. पण मनसैनिकांची अवस्था साखळी वर्तमानपत्रातल्या गाव पातळीवरच्या प्रतिनिधीसारखी झाली आहे. म्हणजे आमदारकीची, खासदारकीची निवडणूक लढणारा नेता थेट जाऊन मालकाला भेटतो किंवा मालकांनी नेमलेल्या ॲड मॅनेजर, जनरल मॅनेजर, संपादक या पदावरच्या माणसांना भेटतो, निवडणुकीचं पॅकेज डील करतो, म्हणजे ॲडचं पॅकेज, नॉन ॲड पॅकेज असं ठरवतो आणि जे काही संकल्प आहे त्याचा, शब्द चांगले वापरले पाहिजेत, तो संकल्प मालकाकडे सुपूर्द करतो, संपादकाकडे सुपूर्द करतो, व्यवस्थापकाकडे सुपूर्द करतो आणि गावात येऊन त्या पत्रकाराला बोलवून घेतलो घेतो आणि सांगतो की तुझ्या मालकाला खुश केलाय, आता तू मला खुश करायचं, माझ्या विरोधात नाही जायचं. सन्मान मालकाला मिळतो, पत्रकाराला नाही. कमिशन सुद्धा मिळत नाही कधी कधी बिचाऱ्यांना, डील मुख्यालयात केलेलं असल्यामुळं. म्हणजे अंटीच्या अड्ड्यावर अंटीला पैसे दिले की नंतर कसं काय काय करता येतं हे जसं ठाऊक आहे ना, तशी अवस्था त्या पत्रकारांची झालेली असते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची अवस्था अशीच आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांची अपेक्षा अशीच आहे. एक दिवस अचानक Raj Thackeray बाहेर येतात आणि आमचा अमक्याला बिनशर्त, मी ठाकरे नाहीये, बिनशर्त पाठिंबा असं म्हणतात. मध्ये कधी आठवण करून द्यावं लागतं आपल्याला स्वतःला की आपण ठाकरे नाही आहोत, आपण कुलकर्णी आहोत, बिनशर्तच म्हटलं पाहिजे. अचानक बिनशर्त पाठिंबा घोषित करतात आणि मग मनसैनिक तो बिनशर्त पाठिंब्याचा झेंडा खांद्यावर घेऊन त्या पक्षाची जय म्हणत त्या नेत्याकडे जाऊन थांबतात.
मग भलेही त्या नेत्यानं मनसैनिकांना विचारो न विचारो, सन्मान करो न करो, त्यांना त्यांच्या मागे उभं राहावं लागतं. Raj Thackeray पक्ष चालवतात, अचानक म्हणतात मी निवडणूक लढणार नाही. सगळी तयारी मातीत जाते. जी काय दहा पाच हजार मतं मिळणार असतात त्यासाठी केलेली मनसैनिकांची तयारी मातीत जाते. आपली तयारी लोकाच्या मेहनतीस, लोकाच्या विजयासाठी वापरावी लागते आणि लागतात कामाला. कधी भाजपला पाठिंबा, कधी शिवसेनेला पाठिंबा, कधी भाजपला विरोध, कधी महाविकास आघाडीला पाठिंबा, कधी महायुतीला पाठिंबा, चालत राहतं. मोदी छान आहेत, मोदी छान आहेत, मोदी छान आहेत असं Raj Thackeray म्हणत जातात. कार्यकर्त्यांना मोदी छान आहेत, मोदी छान आहेत, मोदी छान आहेत पटायला लागतं. आणि अचानक Raj Thackeray उठतात, म्हणतात मोदी घाण आहेत, मोदी घाण आहेत, आणि कार्यकर्ते मोदी घाण आहेत म्हणायला लागतात. एक दिवस Raj Thackeray उठतात, उद्धव ठाकरे म्हणजे पक्ष फोडणारी काय सासू वगैरे असले शब्द वापरतात. मग शिवसेनेचा निषेध करत मनसैनिक पेटतात. आणि एक दिवस अचानक Raj Thackeray मराठीच्या मुद्द्यावर उद्धव ठाकरे की जय, बंधू बंधू की जय, गोविंद गोपाळ आम्ही हे दोघे बंधू जेवित होते दैबात लिंबू असला श्लोक सुरू करतात. आणि मग कार्यकर्त्यांना जेवणाआधीचा जय जयकार केल्याशिवाय दुसरा कुठला पर्याय उरत नाही. ना भाजपकडून सन्मान मिळतो, ना उद्धव ठाकरेकडून सन्मान मिळतो, ना Raj ठाकरेकडून सन्मान मिळतो. आणि अशा पक्षाच्या झेंड्याला खांद्यावर घेऊन वावरल्यामुळे ना मनसैनिकांना सन्मानाची अनुभूती युट्यूबर्स वगैरे सगळ्या मंडळीकडून होते. कारण बिचाऱ्यांची अवस्था अशी आहे ना की ते कंत्राट मोठी घेत नाहीत, जाहिराती देऊ शकत नाहीत. ऐन निवडणुकीच्या काळात फुकटचा हे करा म्हणतात, काय पॉडकास्ट करा म्हणतात. मग काही युट्यूबर फुकटचा पॉडकास्ट करत नाहीत. का करतील, का करावा? आणि आपल्याला कोणीच विचारत नाही हा भाव त्यांच्या मनामध्ये येऊ लागतो. हा भाव मी मला कळलाय म्हणून मांडत नाही, मी अनुभवलाय म्हणून मांडतोय, अनुभवलाय म्हणून मांडतोय. मनसैनिकांना तो सन्मान, तो अभिमान बाजूला ठेवावा लागतो आणि नेता म्हणेल तसं वागावं लागतं. एक राजकीय कार्यकर्ता म्हणून त्या बिचाऱ्यांना सन्मान मिळत नाही.
आणि ते मग हा सन्मान प्राप्त करण्यासाठी, काही बोलण्यासाठी आमच्यासारख्याच्या अंगावर तुटून पडतात. मग अशा वेळी आपणही त्यांना नाव ठेवण्यापेक्षा त्यांच्या दुःखाला समजून घेऊन मला शिव्या देऊन, प्रभाकरला शिव्या देऊन किंवा आमच्या अन्य कोणी यूट्यूबर मंडळीला शिव्या देऊन त्यांना सन्मान मिळणार असेल, जरा बरं वाटणार असेल तर वाटू दे की, काय फरक पडतो? कशा करता त्यांना शिवीगाळ करून त्यांना मिळणाऱ्या सुखाच्या दोन क्षणांना आपण दूर लोटायचं? त्यामुळं तुमच्या शिव्या माझ्यासाठी ओव्या समजून त्या ओव्याचा मनपूर्वक स्वीकार करतो. नमस्कार.